विरार शहरातील गेली अकरा वर्ष शंभर टक्के निकालाची परंपरा जपणारा, विरार परिसरामध्ये विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी प्रयत्नशील असणारा आणि यशस्वी झालेल्या एकदंत क्लासेसतर्फे गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून वृक्षारोपण आणि विद्यार्थी गुणगौरव स्नेहसंमेलन, विविध स्पर्धा असे अनेक उपक्रम राबवले. या कार्यक्रमाला क्लास संचालक श्री प्रदीप तोरसकर, क्लासेसचे शिक्षक विलास पडवळ, संजय पेकडे, संदीप गराटे, सौ नीता शिर्के, शिक्षक सौ स्वरा अपराज, मेबल बंगेरा, अर्पिता बंदिवाडकर, अनिता रापोल, मीनल चोरगे, सौ श्रीलता टीचर आणि संपूर्ण एकदंत क्लासेसचे शिक्षक टीम एकदंत क्लासेसच्या विद्यार्थ्यांसहित उपस्थित होते. पर्यावरणाचं संवर्धन, संगोपन ही जाणीव मनात बाळगून हा उपक्रम क्लासेसतर्फे राबवण्यात आला. वृक्ष संवर्धन ही काळाची गरज बनली आहे. बदलत्या निसर्गाने मानवावर विचार करण्याची वेळ आणली आहे. आपण एकीकडे कल्पनेच्या पलीकडे गगनभरारी घेतली, प्रगती साध्य केली, परंतु आपल्या कृतीने पर्यावरणाचा क्षय होतोय याकडे मात्र दुर्लक्ष केलं. याचेच परिणाम आज आपण पाहत आहोत. मानवाने आपल्या अतिरेकी महत्वाकांक्षेपोटी सिमेंटची जंगलं वसवली, मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल केली. त्याचाच परिणामी ग्लोबल वॉर्मिंगचा प्रश्न आज जगाला भेडसावत आहे. वातावरण बदलामुळे पावसाची अनिश्चितता वाढली आहे. जागतिक तापमानातील वाढीमुळे पृथ्वीवरील मानवाचं, सजीवांचं अस्तित्व धोक्यात आलंय. वाढती लोकसंख्या, वाहनांचा अतिवापर, त्यामुळे निर्माण होणाऱ्या प्रदूषणामुळे शहरात श्वास घेणं अगदी कठीण झालंय. शुद्ध हवा, ऑक्सिजन हवा असेल तर झाडांशिवाय पर्याय नाही. वृक्ष आपल्याला फक्त पाने फुलेच देत नाही, तर आपल्याला जगण्याची ऊर्जा देतात, नवी आशा देतात, उमेद देतात. प्रत्येक नागरिकांनी आप आपल्या व आपल्या आवडत्या व्यक्तीच्या वाढदिवसानिमित्त, तसेच लग्न वाढदिवसानिमित्त आणि आपल्या मुलांच्या वाढदिवसानिमित्त, तसेच आवडत्या व्यक्तीच्या स्मरणार्थ दरवर्षी फक्त पाच झाडं लावली तर पर्यावरणास सहकार्य ठरणाऱ्या वृक्षांची वाढ होऊन निसर्ग समतोल राखण्याचे पुण्य पदरात पडेल. शिवाय देशकार्यात सहभागी झाल्याचा आनंदही मिळेल. म्हणूनच वृक्षसंवर्धन काळाची गरज आहे. वृक्षारोपण करून त्यांचं संवर्धन करा असं आवाहन या निमित्ताने एकदंत क्लासेसतर्फे संचालक प्रदीप तोरसकर यांनी करत वृक्षारोपण कार्यक्रमाची सांगता केली.